भारत देश महान. अतिशय सुंदर भाषण खास तुमच्यासाठी. देश माझा मी देशाचा, तिरंगा आमुची शान आहे. सुजलाम सुफलाम भारत माता, सकल जनांचा प्राण आहे, सकल जनांचा प्राण आहे. माझा भारत देश जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र आहे. भारताचा इतिहास मोठा स्फूर्तिदायक असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. भारतीय प्राचीन संस्कृती ही आमच्या गौरवशाली भारताची वर्षानुवर्षे जपलेली अनमोल ठेव आहे. या भारताच्या प्राचीन संस्कृतीला हजारो वर्षांची तेजस्वी परंपरा लाभली आहे. भारतात बोलना बोलल्या जाणाऱ्या विविध भाषा हे भारताचे वैशिष्ट्य आहे. या सर्व भाषा आपापल्या साहित्याने समृद्ध असल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. हिंदी ही भारताची राष्ट्रभाषा आहे, तर सत्यमेव जयते हे भारताचे ब्रीदवाक्य आहे. विश्वविजयी तिरंगा हा आमुच्या वैभवशाली भारताचा राष्ट्रध्वज आहे. जन गण मन हे आमचे प्रिय प्रियतम राष्ट्रगीत आहे. आमुची अस्मिता असणारे अशोकचक्र हे साऱ्या जगाला शांतीचा संदेश देते. विविध धर्माचे, पंथाचे आणि जातीचे कोट्यावधी लोक या देशामध्ये गुण्यागोविंदाने राहतात. विविध प्रांत, धर्म, जाती यांच्या रीतिरिवाजातही भिन्नता आहे. पण या विविधतेतही एकता असल्याची दिसून येते, कारण आम्ही सर्वजण भारतीय आहोत. माझ्या भारत माते भारतमातेने अनेक नवरत्नांना जन्म दिला आहे. सम्राट अशोकांचे शांतीपर्व, गौतम बुद्धांचा त्याग, शिवाजी महाराजांची स्वराज्याची प्रेरणा ही सर्व आमुची स्फूर्तिस्थाने आहेत. दया, क्षमा, शांती यांची शिकवण देणाऱ्या संतांचा आमच्या देशाला वारसा लाभला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर असोत वा भगतसिंग यांसारख्या क्रांतीवीरांची तेजस्वी परंपरा माझ्या देशाला लाभली आहे. महाराष्ट्र महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे महान नेते पुरुष आपल्याला लाभले आहेत. विविधतेने नटलेल्या भारताचा भूगोल देखील वैविध्यपूर्ण आहे. मोसमी वाऱ्यांचे वरदान पर्वताचा राजा हिमालय उत्तर दिशेला मुकुटाप्रमाणे देशाची शोभा वाढवतो. याच हिमालयाची मायेची पाखरं आणि गंगा, यमुना, कृष्णा आणि गोदावरी यासारख्या अनेक नद्यांची माया ममता यावर माझी मातृभूमी पोसलेली आहे. या नद्या जणू काही माझ्या मातृभूमीच्या गळ्यातल्या हाराप्रमाणे माझ्या देशाचे सौंदर्य वाढवतात आणि आमचे सुंदर काश्मीर आमच्या देशाचा स्वर्गच आहे. भारत देशावर निसर्गाचा तर वरदहस्तच आहे. नैसर्गिक सौंदर्याची एवढी विविधता जगात अन्य कोणत्याही देशात नसेल. सभ्यतेचा सूर्योदय सर्वात आधी याच दे देशामध्ये झाला होता. विविध कला याच देशामध्ये उदयास आल्या आणि विकसित झाल्या. कृषी विज्ञान, औषधी विज्ञान यांचा देश या देशामध्ये चांगला विकास झाला. अजिंठा एलोराच्या गुहा, दक्षिण भारतामध्ये स्थित असलेली मंदिरे, आग्र्याला असणारा ताजमहल असो वा दिल्लीचा कुतुब मिनार यासारखे कलेचे उत्तम नमुने माझ्या प्राणप्रिय देशामध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. हजारो लाखो पर्यटक यांना भेटी देण्यासाठी दरवर्षी भारतामध्ये येतात.
माझ्या या भारत देशावर अनेक परकीय आक्रमणे झाली, अनेक संकटे आली, मग ती मानवनिर्मित असू दे किंवा नैसर्गिक असोत. प्रत्येक संकटाचा सामना आम्ही भारतीयांनी एकत्र मिळून केला. आधुनिकतेमध्ये सुद्धा भारताने आपले वर्चस्व कायम राखले. शेती, उद्योगधंदे, व्यापार, विविध स सेवा क्षेत्र तसेच शिक्षण असो वा संशोधन अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रांमध्ये उच्च स्थान मिळवून भारत हा स्वयंपूर्ण बनला आहेच. शिवाय जगातील जे कमजोर देश आहेत त्यांना आधार देण्याची क्षमताही आज भारतामध्ये आहे. अशा या आपल्या भारत देशाला कोटी कोटी वंदन. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.